काही वेळापूर्वी इलेक्शन कमिशननी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं नाव जाहीर केलं. माझ्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार. मी काल माझ्या पहिल्या मुलाखतीत किंवा माझा जो पहिला बाईट घेतला आणि रिझल्ट आल्यानंतर तेव्हाच सांगितलेलं, आमचा प्राण शरद पवार, आमचा पक्ष शरद पवार, आमची निशाणी शरद पवार आणि आमचा जीव शरद पवार. शरद पवारांशिवाय या पक्षात काहीच नव्हतं. शरद पवारांनी हा पक्ष जन्माला घातला हे नियतीने दाखवून दिलं. आता नियतीने नावच दिलं शरद पवार, कारण का त्यांनी घड्याळ मनगटावरनं चोरलं पाकिटमारासारखं, पण मनगट आमच्याकडेच आहे ना. आणि लढाई, इतिहास काय सांगतो? इतिहास हे सांगतो की मनगटाच्या जोरावरती लढाई लढली जाते. हे चोरांनी लक्षात ठेवावं होतं, पाकिटमारांनी. सैन्य किती मोठं आहे याच्याकडे कधीच जगाने बघितलं नाही. मनगटात जोर कोणाच्या हे बघितलं. मनगट आमच्याकडेच राहिलं, चोरांनी घड्याळ नेलं, अलिबाबा 40 चोरांनी. त्यामुळे आम्हाला उलटा आनंद झाला. काल मी जे बोललो ते सत्यात उतरलं की आमचा पक्षच शरद पवार आहे. आणि महाराष्ट्राला पण कळलं आता की शरद पवारांनीच जन्म दिलेला पक्ष परत त्यांच्याकडे झाला. आता ह्यांच्यात हिंमत असाल तर लावावं ना नाव, NCP Rashtrawadi Congress Pawar Ajit Pawar, NCP Rashtrawadi Congress Sunil Tatkare, NCP Rashtrawadi Congress Praful Patel, लावा नाव. तसंही नाव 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 तुमचं नावच कुठे नाही आहे. शरद पवार हे जन्मदाते आहेत हे नियतीने सिद्ध केलं आणि ह्याचा आम्हाला प्रचंड आनंद आहे. कारण का निवडणूक आयोगाचा निकाल हा इतका दुटप्पी, इतका संभ्रमित करणारा आहे. त्याच्या प्रत्येक पानामध्ये विरोधाभास आहे, प्रत्येक पानामध्ये. त्यांनी आमच्याकडनं सादिक अलीची जी केस आहे ज्याच्यामध्ये लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी, ऑर्गनायझेशनल मेजॉरिटी आणि अजून एक पर्याय दिला होता, त्यांनी सांगितलेलं आहे सादिक अलीची केस बाजूला ठेवा. ते आमच्याकडे म्हणजे त्यांच्या जजमेंटमध्ये, म्हणजे ते पहिलं शेवटचं जे आर्ग्युमेंट झालं आहे त्याच्यामध्ये टाईप केलेला आमच्याकडे पुरावा आहे. त्यांनी सांगितलं तुम्ही एक पर्याय सुचवा काय करायचं, तर आम्ही पर्याय सुचवला की ह्या पक्ष बळकट करण्यासाठी कोणाचे प्रयत्न होते आणि कोणी हा पक्ष बळकट केला हे आपण शोधून काढावं. तर त्यांनी पेपरमध्ये असं टाईप केलं की आम्ही ह्यांना पर्याय द्या म्हणून सांगितलं तरी ह्यांनी कुठलाही पर्याय दिला नाही. इतकं खोटं, धादांत खोटं इलेक्शन कमिशन कसं बोलू शकतं?
आणि सगळ्या गोष्टींमध्ये, सगळ्या ह्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन फक्त एकतर वाद म्हणजे विरोधाभासाची निवेदनं करतायत किंवा खोटं बोलतायत. आणि माझं स्पष्ट मत आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नाहीच, कठपुतली आहे ती, कठपुतली, कठपुतली इन्स्टिट्यूशन.